आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. एन डी पाटील शुगर्स कारखान्याला ऊस देणाऱ्या शेतकऱ्यांना विना कपात 3300 रुपयाचा दर देणार असल्याचे अजितदादा पवार राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष केदार पाटील यांनी सांगितले. आज महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर वाघवाडी तालुका वाळवा येथील एन डी पाटील शुगर्स कारखान्याचा प्रथम बॉयलर अग्निप्रतिपादन कार्यक्रम पार पडला. या दरम्यान घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये केदार पाटील बोलत होते. यावेळी बोलताना केदार पाटील म्हणाले, चेअरमन दत्ताजीराव पाटील यांच्या प्रयत्नामुळे व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली वाळवा तालुक्यात प्रथमच एक मोठा साखर उद्योग सुरू होत आहे. या कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना चांगला फायदा होणार आहे. या कारखान्याच्या माध्यमातून गुळ पावडर व खांडसरी साखर निर्मिती होणार आहे. तसेच डिक्शनरी व को जनरेशन असणारा हा एकमेव कारखाना असणार आहे. यामुळे वाळवा, शिराळा व परिसरातील 500 ते 700 तरुणांना रोजगार मिळणार असल्याचे केदार पाटील यांनी सांगितले. तर एकूण 35 एकरामध्ये उभारण्यात आलेल्या या कारखान्याच्या माध्यमातून शिराळा, वाळवा, पलूस, तासगाव, कडेगाव या तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार असून येथे येणाऱ्या ऊसाचे रास्त वजन करण्यात येणार आहे. कोणत्याही प्रकारे काटामार येथे होणार नसल्याची खात्री चेअरमन दत्तात्रय पाटील यांनी दिली.
नमस्कार. एन डी पाटील शुगर, शकुंतला नगर, वाघवाडी, तालुका वाळवा यातर्फे मी सर्व ऊस उत्पादक भागातील सर्व ऊस उत्पादक व शेतकरी बंधू तसेच तोडणी आणि वाहतूकदार या सर्वांना एक आवाहन करू इच्छितो की आपल्या भागामध्ये हा जो ऊस प्रक्रिया कारखाना आपण जो उभा केलेला आहे, हा अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवण्याचा निर्धार आम्हा सर्व संचालक मंडळींचा आहे. या कारखान्याची दैनंदिन क्षमता ही 2500 टन इतकी राहणार आहे. या कारखान्याच्या चालवण्यासाठी आम्ही जो ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर घेतलेला आहे ते अतिशय पारदर्शी व इझी टू हँडल, म्हणजे जे शेतकऱ्यांनाही मोबाईलवर वापरता येईल असं घेतलेलं आहे. कारण ऊस उत्पादक व शेतकरी यांच्यासाठी आपल्या रानातून गेलेली ट्रॅक्टर ट्रॉलीची खेप कुठल्या नंबरने गेली, त्याचं वजन किती झालं, त्याच्या रिकाम्या ट्रॅक्टरचं वजन किती झालं, इतपत सगळी इत्थंभूत माहिती त्या ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर थ्रू त्या शेतकऱ्याच्या मोबाईलवर पोचवण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न राहील. वजनाच्या बाबतीत ही तेवढंच पारदर्शकता आम्ही ठेवायचा सर्वांनी आवर्जून निर्णय घेतलेला आहे, असणारच आहे सगळ्यांच्यासाठी. त्यानंतर आपले जे ह्या कारखान्याच्या माध्यमातून जो प्रोडक्ट तयार होणार आहे त्यामध्ये गूळ पावडर व रॉ शुगर हे आपले प्रोडक्ट, मेन प्रोडक्ट राहणार आहे. आणि त्याचबरोबरीनं आपला सहवीज निर्मिती म्हणजे महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा कॅपॅसिटी असलेला हा जॅगरी खांडसरी प्रोजेक्ट आहे आणि त्यालासुद्धा 6 मेगावॅटचं कोजन हे असणार आहे. त्याचबरोबरीनं आपल्याला 150 KLPD capacity असलेल्या डिस्टलरी प्रोजेक्टची परवानगीसुद्धा मिळालेली आहे. आणि या गोष्टी राज्यस्तरीवरच्या असतील किंवा केंद्रस्तरावरच्या असतील, हे आमचे मार्गदर्शक, आमचे नातेवाईक आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून ह्या गोष्टी सहज सुलभ होऊ शकल्या. आणि ह्या प्रोजेक्टमुळं या भागातील शिराळा, वाळवा किंवा आजूबाजूतील सगळ्या परिसरातील लोकांच्यासाठी, तरुण उद्योजकांच्यासाठी, तरुणांच्यासाठी, ऊस उत्पादकांच्यासाठी, गरजू महिलांच्यासाठी हा प्रोजेक्ट नक्कीच उपयोगी ठरेल अशी आम्हाला खात्री आहे.
एन डी पाटील शुगर्स या ऊस गाळप व गूळ पावडर उत्पादक कारखान्याचा बॉयलर प्रतिपादन संपन्न झाला. आपल्या वतीनं वाळवे तालुक्यातील व भागातील तमाम जनतेला मी आवाहन करतो की हा एन डी पाटील शुगर्स हा कारखाना शेतकऱ्यांच्या अपेक्षा आकांक्षा पूर्ण करेल व भागात एक सक्षम पद्धतीनं आपल्या कारखान्याची कामगिरी करून दाखवेल. आज आम्ही सर्वात मोठी घोषणा केलेली आहे, एक निर्णय घेतलेला आहे की ह्या कारखान्याला जो ऊस उत्पादक शेतकरी ऊस घालेल ह्या गळीत हंगामात, त्यासाठी 3300 रुपये, 3300 रुपये हे पहिलं बिल त्याच्या शेतकऱ्याच्या खात्यात 8 दिवसाच्या आत जमा केलं जाईल. ही एक मोठी आकर्षक घोषणा आम्ही करतोय. हा दर हा भागातीलच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातील उच्चांकी दर असा आहे. ह्या कारखान्याच्या उभारणीत ह्या कारखान्याचे मूळ प्रेरणास्थान स्वर्गीय ॲडव्होकेट एन डी पाटील साहेब यांचे राहिलेले आहे. त्यांच्या प्रेरणेतून व आमचे बंधू सहकारी दत्ताजीराव पाटील यांच्या अथक प्रयत्नातून हा कारखाना उभारणीला आलेला आहे. दत्ताजीराव पाटलांनी जो निर्धार ठेवला, जी चिकाटी दाखवली, जे जिद्द दाखवली, त्याचं प्रत्यक्ष रूप इथं अवतरत आहे. एक सामान्य युवकांनी उभारलेला हा 125 कोटी रुपयाचा शेतकऱ्यांसाठी व बेरोजगार तरुणांसाठी आशादायक असणारा असा हा प्रोजेक्ट आहे. ह्या प्रकल्पाच्या माध्यमातून किमान 500 ते 600 नोकरीच्या संधी भागातील तरुणांना उपलब्ध झालेल्या आहेत.